तुम्हाला आजपर्यंत आम्ही रिस्पेक्टफुलीच बोललेलो आहे, काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला, काही चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत.
तू कशाला मला फोन केला सांग ना, काय संबंध आहे तुझा? हा हा बेट्या, तुझ्यासाठी सगळी माणसं अंगावर पोट घालून जातोस का रे?
तुम्ही शिव्या कशामुळे काय का गेलोय कुठं शिपूट गेलं नाही घालून, कुठं शिपूट गेलं नाही दादा घालून.
हा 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 चल की बोंब परांठ्यात जाऊन विचारू कुठून गेलतास ती.
हां दादा नाही नाही, मला बाकीचं काही घेणं देणं नाही आहे.
हा तिथे जाऊन विचारू आपण.
ठीक आहे, मला आता या विषयावर बोलायचं नाही.
हा
ठीक आहे, बघू आपण.
हा काय
ह्या विषयावर बोलायचंच नाही दादा मला.
तू काय ह्याला फोन केलास मला सांग ना, तुला बोलायचं नाही तर मी लावला का फोन तुला?
कशाला म्हणजे उद्या तुम्ही म्हणले असते मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी, तू मला सांगायचं होतं, म्हणायचं होतं ना तुम्ही एकदा तरी.
हा हा नाही नाही, अरे तुला वाटतं ना त्यांनी चुकीचं केलंय, त्याला तू चुकीचं केलं वाटत असेल ती बघ केलं, तू चुकीचं केलं वाटतं तू बघ.
हां हां ठीक, हां ठीक आहे, मग एवढंच म्हणायचं होतं ना, शिव्या द्यायची काय गरज आहे?
हा हा काय बघणार आहेस का? सुपारी देतोस काय?
कुणाचे काय तुम्ही सुपारी देता काय माझी?
हा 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 देतोस का?
तुम्ही शिव्या देताय, तुम्ही सुपारी देता काय माझी? हां
हा काय करतोस? धमकी देतो का मला फोन करून बघतो म्हणून?
मी नाही, तुम्ही धमकी देताय दादा, तुम्ही देताय धमकी.
हा हा तू देतो का?
हां तुम्ही देताय
अरे.